सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आता महाशिवरात्र येते, बऱ्याच ताईंनी शिवलिंग ऑर्डर केलेलं आहे आपल्याकडे, छोटीशी महादेवाची पिंड पितळेमध्ये. तर पारद शिवलिंगाच्या भरपूर ऑर्डर असल्यामुळं पारद शिवलिंग सध्या स्टॉक आउट आहे, पण या 4-5 2-3 दिवसामध्ये पारद शिवलिंगसुद्धा तुम्हाला मिळतील. तसंच बघा आता पितळेचे छोटेसे शिवलिंग पिंड आहे, जे की तुम्ही माझ्या देवघरामध्ये नेहमी बघता, बऱ्याचशाच ताईंना सेम तशीच हवी होती, तर ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्ये बरंचसं नवीन कलेक्शन देवपूजे रिलेटेड मिळणार आहे बघायला, जे की कुठं बघितलं सुद्धा नसेल. तर बघा कुबेर लक्ष्मी दिवा बऱ्याच ताईची रिक्वायरमेंट होती की कुबेर लक्ष्मी दिवा त्यांना व्यवसायासाठी, त्यांच्या व्यापारासाठी हवा होता. तर हा कुबेर लक्ष्मी दिवा आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे.
अष्टलक्ष्मी कुबेर लक्ष्मी.
अष्टलक्ष्मी विथ कुबेर लक्ष्मी असा हा दिवा आहे, म्हणजे अष्टलक्ष्मी सुद्धा आहेत आणि ह्याच्यामध्ये प्रतिमा जी आहे ती कुबेर लक्ष्मीची आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कुबेर लक्ष्मी अष्टलक्ष्मी दिवा हा आहे, खूप छान आहे आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. ज्या ताईंनी घेतले ते कमेंटमध्ये सांगतील. हा दिवा लावल्याने आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाटतं, प्रसन्न वाटतं, तशीच सकारात्मकता सुद्धा नांदू लागते. तर हा दिवा जो आहे तुम्ही तो तिळाच्या तेलाचा लावायचा आहे आणि ह्याच्यामध्ये असं तुम्हाला जर उभा दिवा लावायचा असेल तर त्याच्यामध्ये लवंग सुद्धा पितळेची आपल्याकडे अवेलेबल आहे, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर बघा काही आपल्याकडे पूजा साहित्य नवीन आहे, ते तुम्हाला धूपदाणी, शिवलिंग, स्वामींच्या मूर्त्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन बघत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कारण बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय स्वामी वस्त्र अलंकार, स्वामी मूर्ती आर्ट किंवा swamimay life shital हे चॅनल तुम्ही बघू शकणार नाही. त्यामुळं बघता बघताच तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला, खूप सुंदर आणि काहीतरी वेगळं असं आपल्याकडे आजचं कलेक्शन आहे. आणि आपल्याकडे प्युअर ब्रास आणि प्युअर पितळेच्या सगळ्या देवीदेवताच्या मूर्त्या, तसंच बघा छोटंसं शिवलिंग, तसंच बघा घंटी आहे, धूपदाणी आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या पितळेच्या मूर्त्या आहेत, तसंच गजांत लक्ष्मी आहे, त्याच्यानंतर बघा लक्ष्मी मातेच्या मूर्त्या आहेत. तसं बरंचसं कलेक्शन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला वेळ न वाया घालवता कलेक्शन बघूया. आणि कलेक्शन तुम्हाला जर आवडत असेल, तुम्हाला देवीच्या मूर्ती जर आवडत असेल तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कोणीही करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. अगदी तुम्हाला घरपोच सगळ्या गोष्टी मिळतात. ऑर्डर केल्यानंतर अगदी घरपोच कुरिअर सर्व्हिस आपली उपलब्ध आहे. ज्या ताईंनी आपल्याकडून पूजा साहित्य घेतलेलं आहे swamimay life shital चॅनलवरून, स्वामी मूर्ती आर्टमधून, तरी कमेंट करा की आपल्याकडच्या पूजा साहित्याची क्वालिटी कशी आहे आणि आपल्याकडले जे तुपाचे दिवे आहेत, प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत, ते कलेक्ट इतक्या छान आहेत की त्याचा सुगंध बघा, आपण डबा तुम्ही ओपन करता करू तेव्हा त्याचा सुगंध यायला चालू होतो. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाच्या दिवा एकतरी आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायला पाहिजे. तर चला आता आपण कलेक्शन बघणार आहे.
तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना ही धूपदाणी हवी होती, तर ही कमळाची धूपदाणी आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करू शकता. तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा ह्या कमळ धूपदाणीमध्ये ठेवू शकता. खूप सुंदर अशी कमळ धूपदाणी आहे आणि तुम्ही बघाल की ही जड आहे बरं का. तर ह्याच्यामध्ये तुम्ही धूप ठेवून सुद्धा तुम्ही धूप प्रज्वलित करू शकता. ह्याला असं झाकणसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता कॅप टाईप. तरी खूप सुंदर अशी धूपदाणी आहे. स्वामी मूर्ती आर्ट्सचं सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे. जड आहे, क्वालिटीसुद्धा हिची खूप छान आहे. तसंच बघा स्वामींची मूर्ती, बऱ्याच ताईंना स्वामींची पितळेमध्ये मूर्ती हवी होती, तर ही 2.5 इंचाची स्वामी समर्थ महाराजांची पितळेची मूर्ती आहे. खूप सुंदर सुबक रेखीव कोरीव अशा स्वामींच्या पितळेमध्ये मूर्ती आहेत. तर तुम्ही बघू शकता ही 3 इंचाची मूर्ती आहे स्वामी माऊलींची. 3 इंचाची स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आहे. त्याच्यानंतर गजांत लक्ष्मी, बऱ्याचशाच ताईंना अशा अँटिक डिझायनर गजांत लक्ष्मी हव्या होत्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी, तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या अशा ह्या गजांत लक्ष्मी आहेत, तुम्ही बघू शकता. खूप जड आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या गजांत लक्ष्मी तुम्हाला आपल्याकडे मिळतात. हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच बघा तुम्हाला शिवलिंग आता महाशिवरात्र येत आहे, बऱ्याच त्यांच्या घरामध्ये पिंड शिवलिंग नाही आहे, तुम्ही छोटंसं शिवलिंग घेऊ शकता. शिवलिंगावरती अभिषेक करण्यासाठी बघा अशी गळती आहे. छोटा काकू मेटलचा पाट पण काढा इथला व्हाईट. तुम्ही त्या मेटलच्या पाटावरती एखाद्या तामणामध्ये, तामण नव्हतं एक पितळेचं तामण पण त्या तांब्याचं, तर बघा तुम्ही हे शिवलिंगावरती असा अभिषेक करू शकता. ते तर त्याला बघा तुम्हाला आपल्याकडे तुम्ही सेट घेऊ शकता अभिषेकसाठी, जसं की तामण असेल एक आपल्याकडं ह्याचा पाट मिळतो मेटलचा, तो पाट घेऊ शकता. त्या पाटावरती असं तुम्हाला पिंड ठेवायची आहे महादेवांची आणि त्याच्यानंतर असा गळती घेऊन अभिषेक करायचा आहे. खूप सुंदर अशी गळती आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. चांगल्या क्वालिटीची गळती आहे आणि असं शिवलिंग त्याला खाली मिळतं. तर महाशिवरात्रीसाठी ज्या ताईंना सेवा करायची आहे, उपाय करायचा असेल, ज्या ताईंना सेवा करायची असेल, उपाय करायचा असेल, त्यांनी असा मेटलचा पाट किंवा असं तुम्ही शिवलिंग आणि असा सेट जरी घेतला तुम्ही पूर्ण तरीसुद्धा चालेल. तर बघा असा एक छोटासा तुम्ही पाट घेऊ शकता, त्याच्यावरती तुम्ही शिवलिंग ठेवू शकता अगदी आणि तुम्ही त्याचा अभिषेक करू शकता. तर शिवलिंग बघा हे छोट्या साईजमध्ये आहे, सर्वात छोटा साईज हा शिवलिंगाचा तुम्हाला आपल्याकडे मिळतो. तसंच बघा ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सर्वात मोठा हा साईज आहे. जी माझ्या तुम्ही देवघरामध्ये माझी पिंड बघताना ती माझ्या पिंडीचा साईज आहे तो हा आहे. त्याच्यानंतर बघा तीन साईजमध्ये आहे, तर छोटा आहे हा 2 नंबरची पिंड तुम्हाला बघायला मिळते, ही 2 नंबरची आहे. तसंच ही जी तुम्ही बघता ही 1 नंबरची आहे आणि ही सर्वात मोठी आहे, सर्वात मोठी पिंड आहे. जी पण तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करण्यासाठी पिंड हवी असेल तुम्ही ती घेऊ शकता. व्हॉट्सअप मेसेज करा, अगदी घरपोच घर बसल्या तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू मिळतील. तर शिवलिंग तुम्ही घेऊ शकता, खूप सुंदर क्वालिटीचं आहे. घ्या ना काकू, हे तामणसुद्धा तुम्हाला मिळेल.
त्याच्यानंतर बघा माता लक्ष्मीची मूर्ती खूप सुंदर अशी कमळ आसनावरती विराजमान असणारे माता लक्ष्मींची मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळते. तर ही माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती भरीव, रेखीव, कोरीव आणि सुबक अशी आहे. हे बघा असं पाठीमागं चक्र आहे. तर अशी तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती, स्वामी समर्थ महाराजांच्या पितळेमध्ये सुद्धा भरपूर मूर्त्या तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच बघा आता हे नवीन एक प्रोडक्ट आपल्याकडं आलेलं आहे. तर घंटी बऱ्याचशाच ताईंना जरा छानशी डिझायनर चांगली घंटी हवी होती, तर त्या घंटेमध्ये सुद्धा भरपूर प्रोडक्ट आलेले आहेत. तर बघा माता लक्ष्मीची बघा ही सुद्धा मूर्ती आहे. कळश पुढं आहे आई साहेबांच्या, कलश भरून ठेवलेला आहे. तर ही सुद्धा मूर्ती खूप सुंदर, सुबक, रेखीव, कोरीव आहे. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना ही घंटी हवी होती, तर ह्या घंटीचा नाद तुम्ही ऐकू शकता, खूप खूप मोठा असा घंटी नाद आहे ह्याला. तर हा घंटी तुम्हाला जर हवी असेल तर अँटिकमध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीची आहे, जड आहे बरं का, तुम्ही आवाजावरूनच कळत असेल की ही घंटी किती चांगल्या क्वालिटीची असेल. तर ही जी घंटी तुम्ही बघताय ही घंटी तुम्हाला अगदी घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीची ही घंटी आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि ही घंटी ऑर्डर करा. खूप सुंदर अशी ही घंटी आहे. तसंच बघा कासव डिश, बऱ्याचशाच ताईंना कासव डिश हवी होती कवड्या ठेवण्यासाठी, तर ही कासव डिश जी आहे ती छोट्यामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर क्वालिटी आहे. छोटीशी कासव डिश आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कवड्या किंवा तुम्ही कुठल्याही देवी देवतांची मूर्तीसुद्धा अगदी ठेवू शकता. तर ह्याला कासव डिश असं म्हणतात. भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या घंट्या गजांत लक्ष्मी उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. धूपदाणी ही ऑर्डरची आहे तुम्ही जी बघताय ती, आणि ह्या घंट्यासुद्धा ऑर्डरच्याच आहेत, पॅकिंग केलेल्या आहेत. एका ताईंनी 2 घेतलेल्या आहेत, त्यांना एका स्वामींच्या मठात द्यायचे आहे आणि एका ताईंना त्यांना कोणाला तरी भेट द्यायची आहे. आणि तसंच बघा आता तुम्ही जी घंटी बघेल ती सेम आहे. ही जी तुम्ही घंटी बघताय ती घंटी सेम आहे, मोठी आहे. ह्याची उंची जी आहे ती बरोबर 6.5 इंच आहे आणि खूप जड आहे बरं का, मोठी आहे. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी असं कासवाची डिश हवी होती, कासव डिश मोठ्या ह्याच्यामध्ये तुम्ही जो बघितली ती छोटी आहे आणि ही सर्वात मोठी कासव डिश आहे. तसंच बघा dhnlakshmikunchn छोट्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून ऑर्डर केलेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती चिन्ह बघा, लक्ष्मी आहे, शंख आहे, त्याच्यानंतर नाम आहे आणि चक्र आहे, शंख चक्र नाम असं हे व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप असणारा dhnlakshmikunchn. तुम्ही तर ऐकलंच की रोहिणीचा अनुभव, की रोहिणीला बरकत किटचा लक्ष्मीमातेच्या सेवेचा अनुभव आला. 4 वर्ष तिचे पैसे अडकलेले होते, बुडले तर जमा होते, पण तिला एका महिन्यातच ते पैसे परत मिळाले. तिने मगाशी चॅनलवरती माझ्या व्हिडिओ टाकलेला आहे, ती स्वामींना मिठाई घेऊन भेटायला आली होती. तर बघा ही धनलक्ष्मी सेवेचा पण सेम रिझल्ट आहे. ज्या ताईंनी घेतलाय त्यांचे अनुभव त्यांनी कमेंटच्या माध्यमातून शेअर करावे.
बऱ्याचशा ताईंची व्यवसायामध्ये वाढ होत नव्हती, उद्योगामध्ये वाढ होत नव्हती, त्यांची खूप चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. तर तुम्ही ह्या धनलक्ष्मी कुंचनसुद्धा आपल्याला ऑर्डर करू शकता. अगदी सिद्ध करून तुम्हाला मी घरपोच पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. तसंच बघा तुम्ही खूप सुंदर आणि छान असा क्वालिटीचं तुम्हाला आपल्याकडे हे बघायला मिळतं. अष्टलक्ष्मी विथ कुबेरलक्ष्मी, अष्टलक्ष्मी आणि कुबेरलक्ष्मी दिवा, म्हणजे दोन्ही त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी पण आहेत आणि कुबेरलक्ष्मीसुद्धा आहे. तुम्ही कुबेरलक्ष्मीची प्रतिमा बघू शकता. कारण बघा धनाचा देवता म्हणजे कुबेर भगवान आहे, त्यामुळे कुबेर भगवानांची पूजा जर आपण नित्य केली तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धनाची कमी कधीही होणार नाही. तर अशी कुबेर भगवानांचा दिवा आहे, अष्टलक्ष्मी विथ कुबेर भगवान. तर असा खूप सुंदर असा कुबेर भगवानाचा हा दिवा आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी बिनधास्त बुकिंग करा. आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये कुबेर लक्ष्मी अष्टलक्ष्मी दिवे उपलब्ध आहेत. ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांनी उद्या किंवा आज कमेंट करायची आहे अष्टलक्ष्मी दिव्यांची, कारण आजपासून सगळ्यांच्या अष्टलक्ष्मी दिव्यांची पूजा करून दिली जाईल. उद्याच्या पूजेमध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवे पूजामध्ये दिसतील. सगळ्या ताईंच्या ऑर्डरचे दिवे जे आहेत ते आजपासूनचे पूजन केले जातील. जसं सगळ्यांची मी सामुदायिक पूजा करून तुम्हाला पाठवणार आहे. तर जे हे तुम्हाला पूजा साहित्य दिसतंय हे हवं असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा तुम्हाला माझं तुम्ही जे बघताय ज्याच्यामध्ये मी विभूती पडते, विभूती पात्र बऱ्याचशाच ताईंना हवं होतं, तर विभूती पात्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ही घंटी बघा खूप छान आहे, स्टॉक आउट व्हायच्या अगोदर बुक करा. खूप मोठी आहे आणि चांगल्या क्वालिटीची आहे. मी माझ्या देवघरामध्ये सुद्धा एक ठेवली, कारण ह्याचा घंटीनादच एवढा मोठा आहे की घरातली निगेटिव्हिटी दूर होते, अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते. तसंच बघा हे स्टँड आहे, तर हे जे तुम्ही स्टँड बघता हे विभूती पात्र आहे. बऱ्याचशा ऑर्डर विभूती पात्र असं म्हणतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हा प्लेट. तसंच बघा हे कमळाचं विभूती पात्र आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघा एक प्लेट किंवा डिश ठेवू शकता आणि विभूती तुमची पायदळी तुडवली जाणार नाही, विभूती तुमची इकडं तिकडं सांडली जाणार नाही. ह्यासाठी हे खूप छान असं कमळ आसन आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघा अशी प्लेट ठेवू शकता ह्याच्यामध्ये आणि अगरबत्ती लावू शकता. अगरबत्ती इकडं तिकडं सांडत नाही, बरोबर ह्या भांड्यामध्ये पडेल आणि तुम्ही ती आजारी व्यक्ती किंवा आपल्या शेतामध्ये सुद्धा चांगलं पीक येण्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या सेवेची विभूती टाकू शकता. तर असंही कमळाचं विभूती पात्र आहे, ह्याच्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. बघा ही विभूती पात्र जवळपास आपल्याकडं हे एक 10-12 असतील आणि अजून आहेत, म्हणजे 50-60 क्वांटिटीमध्ये हे विभूती पात्र उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि विभूती पात्र बुक करायचं आहे. तसंच बघा जसं की रोहिणीला सेवा सांगितली होती मी तिचे पैसे परत मिळण्यासाठी रोज एक तुपाचा दिवा लावायचा आणि ह्या तुपाच्या दिव्याला तुम्हाला अत्तर लावायचं आहे, गुलाब किंवा केवडा किंवा मोगरा अत्तर लावायचं. जसं की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये शॉर्ट, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ माझा बघा, त्याच्यामध्ये मी सेवा सांगितलेली असते. तर ह्याला तुम्ही कोणतंही अत्तर लावून देवीसमोर प्रज्वलित करा. ही अशी 40 दिवसाची सेवा करा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा, बरकत किटची सेवा करा. तर बघा आत्ता ह्या तुपाचा दिवा उघडल्या उघडल्या खूप छान असायचा सुगंध येतोय.
खूप छान असं प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये 50 वाती मिळतात. हा डब्बा आहे तो 50 वातींचा आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत, त्याच्यामध्ये 50 वाती तुम्हाला मिळतात. आणि तुम्ही रोज एक एक जरी अत्तर लावून लावली सकाळ संध्याकाळ तरीसुद्धा चालतं. खूप सुंदर क्वालिटीच्या ह्या वाती आहेत. ज्यांना हवे आहेत त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा, माझी बिझनेसची रूम आहे, त्याच्यामध्ये बघा मी लक्ष्मी कुबेर दीप प्रज्वलित केलेला आहे माता लक्ष्मीसमोर. तर हा अखंड राहतो बरं का, सकाळी मी लावलेला आहे. तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा कुबेर अष्टलक्ष्मी किंवा कुबेर लक्ष्मी दीप नक्की प्रज्वलित करा. तसंच बघा, मी अशी माता लक्ष्मीला प्रिय असणारी कस्तुरी बॅग ओपन करून ठेवली माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी. तसंच बघा, जुबो कॉईन, रोज कॉईन आणि मनी मॅग्नेट मी इथे ठेवलेला आहे, कारण मनी मॅग्नेट हा पैसा खेचायचं काम करत असतो. तसंच बघा, चांदीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवले माता लक्ष्मीला आणि कवड्या, गोमती चक्र, गुंजाची पूजा केलेली आहे. तर सकाळी माता लक्ष्मीला वाहिलेलं फूल जसंच्या तसं आहे. कमळगट्ट्याचे मणी मी माझ्या व्यवसायामध्ये ठेवलेले आहेत. तसं तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये मी तुपाचा दिवा लावते सकाळ संध्याकाळ आणि हे गुलाब अत्तर आहे ते त्याच्यामध्ये मी मिक्स करते, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये ते आकर्षित होतात आणि आपल्याला धनाचा लाभ होतो किंवा आपला व्यवसाय चांगला चालण्यासाठी मदत होते.